आज मी तुम्हाला चवळीच्या शेंगाची भाजी बनवून दाखवणार आहे. तर ह्या भाजीमध्ये आपण कुठल्याही मसाल्याचा वापर अजिबात केलेला नाही, तरीसुद्धा ही भाजी खूपच चविष्ट होते. सहज तुम्ही ह्या भाजीसोबत दोन भाकरी खाऊ शकता. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात. इथे पावशेर चवळीच्या शेंगा घेतलेल्या आहेत मी. तर या शेंगामध्ये पाणी टाकून आपल्याला ह्या उकडून घ्यायच्या आहे. उकडल्यानंतर शेंगा उकडतात तोपर्यंत आपण हे वाटण करून घेऊया. आता वाटणासाठी लागणारं साहित्य कोथिंबीर, शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसूण घेतलेला आहे. आपल्याला हे जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर मी जाडसर वाटून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर वाटण रेडी झाले. तर इथे शेंगा आपल्या छान अशा उकडून घेतलेल्या आहे मी. पाच ते सात मिनटं छान शेंगा उकडून घ्यायच्या आहेत आणि जास्त आपल्याला शिजू द्यायचे नाहीत. तर ह्या पद्धतीने ह्या शेंगा शिजून घ्यायच्या आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या शेंगा पिळून घ्यायच्या, यामधलं सर्व आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर ह्या पद्धतीने छान हाताने पिळून घ्यायचं आहे. यामधलं सर्व पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर सर्व शेंगा मी पिळून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर बघू शकता इथे सर्व शेंगा मी अशा पिळून घेतलेल्या आहेत. तर कढईमध्ये मी आधीच तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं होतं. तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे इथे तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथे मी दोन ते तीन चमचे तेल टाकलेलं आहे. त्यानंतर छोटा चमचा मोहरी आणि छोटा चमचा इथे जिरे टाकलेले आहे. त्यानंतर इथे चिमूटभर मी हिंग टाकलेला आहे. तर हिंग तुमच्याकडे असेल तर टाका, नाही टाकला तरीही चालेल. त्यानंतर इथे मीडियम साईजचा मी बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. कांदा टाकल्यानंतर आपल्याला छान हे परतून घ्यायचं आहे. तर कांदा मी ते छान ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घेते. त्यानंतर आपल्याला टाकायची आहे इथे हळद. तर हळदसुद्धा मी छोटा चमचा भर टाकलेली आहे. हळद टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे टाकायचं आहे वाटण. तर इथे जाडसर वाटण मी बनवून घेतलेलं आहे. वाटण टाकल्यानंतर आपल्याला हे परत छान असं परतून घ्यायचं आहे. वाटणामधला सगळा कच्चापणा जाईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर तेल सुटेपर्यंत हे वाटण मी परतून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचे आहे ते शेंगा. तर ह्या शेंगा शिजण्यासाठी आता फारसा वेळ आपल्याला अजिबात लागणार नाही. अगदी पाच मिनिटात ह्या शेंगा शिजून होतात, कारण की आपण ह्या शेंगा पहिल्याच उकडून घेतलेल्या आहेत त्यामुळे. आणि खरड्यामध्ये एकदम चविष्ट ही शेंगाची भाजी रेडी होते. सहज ह्या भाजीसोबत कोणीही दोन भाकरी सहज खाऊ शकेल, इतकी छान आणि चविष्ट ही भाजी तयार होते. तर आता आपल्याला हे छान व्यवस्थित परतून घ्यायचं आहे एक ते दोन मिनिटासाठी. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ. तर इथे चवीनुसार आपण मीठ टाकूया. तर मिठाचं प्रमाणसुद्धा तुमच्या आवडीप्रमाणे इथे तुम्ही कमी जास्त करू शकता. तर इथे एक चमचा मीठ आणि परत थोडंसं मीठ मी यामध्ये टाकलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर आपल्याला हे चांगलं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. शेंगा चांगल्या परतून घेतल्यानंतर यावर ठेवायचं आहे आपल्याला पाच मिनिटांसाठी झाकण कमी गॅसवर. पाच मिनिटानंतर पाच मिनटं झालेली आहे. आता आपण झाकण काढून चेक करूया. तर इथे आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि फक्त इथे पाच मिनिटासाठी ही भाजी मी शिजून घेतलेली आहे. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.